नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या लाडक्या हक्काच्या बेसिक टू ॲडव्हान्स maths या युट्यूब चॅनलमध्ये मी प्रशांत सर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की भागाकाराची चमचा पद्धत अतिशय सोप्या पद्धतीने आणि तुम्हाला समजेल त्या भाषेमध्ये मी ती चमचा पद्धत काय आहे, कशा पद्धतीने संख्या मांडायला पाहिजेत हे त्या ठिकाणी आपण शिकलो. आज देखील या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण भागाकार हीच कन्सेप्ट या ठिकाणी क्लिअर करणार आहोत. पण त्या अगोदर प्रश्न पडतो की भागाकार म्हणजे काय, तो का करायचा, कसा करायचा, या प्रश्नांची उत्तर जाणून घ्यायचे असेल तर विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत कसलाही स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर अगदी सहजपणे मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, भागाकार कसा करायचा, भागाकार म्हणजे काय हे समजून घ्यायचे तर या प्रश्नाचं उत्तर पाहण्यासाठी हे उदाहरण पहा. आईने 40 गुलाबजामुन बनवले आहेत, घरामध्ये 8 व्यक्ती आहेत, ते गुलाबजामुन प्रत्येकाला समान वाटायचे आहेत, मग प्रत्येकाला ते किती मिळतील? आता समान गुलाबजाम वाटायचे असतील तर विद्यार्थी मित्रांनो भागाकाराचीच क्रिया आपल्याला करावी लागते. तर पाहूया आपण भागाकार. तर सुरुवातीला तुम्हाला दिलेली जी संख्या आहे 40, त्या संख्येला 8 ने भागायचे, म्हणजेच या ठिकाणी आपण चमच्यामध्ये 40 ही संख्या दांड्याखाली लिहिणार आणि 8 ही संख्या खोलगटी भागामध्ये लिहिणार. आता 8च्या पाड्यामध्ये 40 किती नंबरला संख्या आहे ती शोधा, म्हणजेच 8चा पाडा 40 येईपर्यंत म्हणा, 8 पंचे 40, म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो ते 40 या 40 मधून वजा करा, म्हणजेच बाकी 0 उरेल आणि भाग या ठिकाणी 5चा बसला, म्हणजेच भागाकार तुमचा 5 आला. आता हेच या प्रश्नाचं विद्यार्थी मित्रांनो उत्तर आलं, म्हणजेच ते गुलाबजामुन प्रत्येक व्यक्तीला 5 मिळतील, म्हणजे प्रत्येक व्यक्तीला 5 गुलाबजामुनच द्यावे लागतील, तेव्हा तर ते 40 गुलाबजाम 8 व्यक्तीमध्ये वाटले जातील. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो यामधून आपल्याला काय शिकायला मिळालं की भागाकार म्हणजे समान वाटणी, समान वाटणी केली आपण. भागाकार म्हणजे काय, एक वाटपाचा खेळ आहे विद्यार्थी मित्रांनो, असं आपण या उदाहरणाद्वारे समजून घेतो. विद्यार्थी मित्रांनो भागाकार म्हणजे काय हे समजल्यानंतर आपण पाहणार आहोत भागाकाराची उदाहरणे. आता तुम्हाला माहिती आहे एखादा जिना चढायचा असेल तर आपण प्रत्येक स्टेप्स चढतो, म्हणजे प्रत्येक पायरी चढतो, म्हणजेच गणितामध्ये देखील तसंच आहे, स्टेपला किंमत असते मित्रांनो. माझं उत्तर गणितामध्ये किती आलं त्यापेक्षा कसं आलं याला जास्त किंमत असते, म्हणजेच ते कसं आणणार आहोत ते पाहण्यासाठी आपण या ठिकाणी भागाकारची सर्व या ठिकाणी स्टेप बाय स्टेप गणित पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ कसलाही स्किप न करता प्रत्येक उदाहरण पहा, त्यामध्ये प्रत्येक तुम्हाला नाविन्यपूर्ण गोष्टी पाहायला मिळतील. आता पाहूया पहिलं उदाहरण, 2088 भागिले 12, म्हणजे 12 ने 2088 या 4 अंकी संख्येला आपल्याला भागायचंय. तर सुरुवातीला आपण एकाच अंकाचा विचार करू, म्हणजे 2चा विचार करू. आता 12च्या पाड्यामध्ये 2 आहेत का पहा, नाही आहेत. अशा वेळेस आपण 0 या मित्राला बोलवतो. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, ज्यांनी तो व्हिडिओ बघितला नाही त्याची लिंक विद्यार्थी मित्रांनो मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, ती तुम्ही जरूर पाहावी, म्हणजे तुम्हाला आणखी भागाकारची गणित चांगल्या पद्धतीने समजतील. तर पाहता 12 0 0 म्हणजे मित्राला बोलवलं, मग या ठिकाणी 2 मधून 0 वजा करा, 2 खाली या ठिकाणी बाकी. त्यानंतर आता पुढचा एकच अंक तो खाली घ्या, म्हणजे 0 खाली घेतल्यानंतर 20 अंक तयार झाला.
दोन अंकी संख्या तयार झाली. आता 12च्या पाड्यामध्ये 20 आहेत का पहा, नाही आहेत. पण 20च्या पाठीमागची जवळची संख्या पहा जी की 20 पेक्षा लहान आहे. पहा 12 1 12. आता 20 मधून 12 या ठिकाणी वजा करा, म्हणजे या ठिकाणी 8 बाकी उरणार आहे. आता ही बाकी कशी आली? हातच्याची वजा बाकी. पहा शून्यातून 2 जातात का? नाही जात. मग आपण या 2 कडून 1 उसना घेतो आणि 0 कडून वरील लिहितो, म्हणजे या ठिकाणी 10 होतात आणि या 2 कडे एकच शिल्लक राहणार आहे. मग 10तून 2 गेला 8 आणि एकामधून 1 गेलं 0, 0 8 म्हणजे 8. आता हे 8 बाकी आल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढचा अंक खाली घ्यायला विसरायचं नाही, म्हणजे या ठिकाणी एकच अंक खाली घेतला, 88 संख्या तयार झाली. आता 12चा पाढा 88 पर्यंत म्हणा, जर 12च्या पाड्यामध्ये 88 येत नसेल तर 88 पेक्षा लहान जवळची संख्या शोधा, 12 साती 84, या ठिकाणी 7चा भाग बसतो. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो हे करताना तुम्हाला पाढे पाठ असणं गरजेचं आहे. कमीत कमी 20 पर्यंत पाढे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला किमान पाठ असणं आवश्यक आहे. आता 88 मधून 84 वजा करताना 8 मधून 4 अगोदर वजा करा, 4 उरतात, 8 मधून 8 गेले 0. आता 4 बाकी आल्यानंतर पुढचा अंक पाहायचा शिल्लक कोणता आहे? 8. तसाच बाणाने खाली घ्यायचा, या ठिकाणी 48 संख्या तयार झाली. आता पहा 12च्या पाड्यामध्ये 48 आहेत, 4 नंबरला आहेत, चौथ्या स्थानी आहेत, पण 12 चौक 48, म्हणजे 48 मधून 48 गेले, या ठिकाणी 0 बाकी उरते. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो 2088 या संख्येला 12ने भागणे म्हणजे त्याचे भाग करायचे असेल तर प्रत्येक भागामध्ये 174 या ठिकाणी काय आहे त्याचे भाग होणार आहेत. म्हणजे 174 हा तुमचा विद्यार्थी मित्रांनो भागाकार आला, यालाच आपण भाग देखील असं म्हणतो. म्हणजे ही पूर्ण वाटणी तुम्हाला करता येते. जेव्हा बाकी 0 येते तेव्हा भागाकारची क्रिया संपते. पण प्रत्येकच उदाहरणामध्ये विद्यार्थी मित्रांनो बाकी 0 असं नाही, म्हणून मी मग सांगितलं होतं तुम्ही स्टेप बाय स्टेप प्रत्येक गणित पहा. आता दुसऱ्या उदाहरणामध्ये पहा, तुम्हाला नवीन काहीतरी शिकायला मिळणार आहे. तर पहा 7575 या संख्येला 12ने भागायचं. आपण नेहमीप्रमाणे आपण आपल्या स्टेप प्रमाणे जाऊया, एकच अंकाचा विचार करूया. आता 12च्या पाड्यामध्ये 7 नाहीये, कारण 12चा पाडा 12 पासून सुरू होतो, 7 येणार कुठून? मग जर 12च्या पाड्यात 7 नसतील तर 0 या तुमच्या हक्काच्या मित्राला बोला, तर तुमची मदत करतो. मी सांगितलेलं आहे 12 0 0, 7 मधून 0 गेले 7 उरले. पहा शून्याची किंमत खूप आहे, खूप महत्वाचा हा रोल करतो, म्हणून हा झिरो नाही तर तो हिरो आहे, लक्षात ठेवा. आता पुढचा एकच अंक खाली घ्या, 5, या ठिकाणी 75 संख्या तयार झाली. शोधा 12च्या पाड्यामध्ये 75 आहेत का? नाही आहेत, कारण 12 7 72, मग 75 पेक्षा 72 ही संख्या लहान आहे जवळची, ती घ्यायची. मग ती किती नंबरला आहे हे लिहायला विसरायचं नाही. 12 7 72, 75 मधून 72 वजा करूया, 5 मधून 2 गेले 3 राहिले, 7 मधून 7 गेले 0 या ठिकाणी राहिले, म्हणजे 3 बाकी आले. पुढचा अंक पाहायचा, एकच अंक घ्यायचा एका वेळेस.
7 ला खाली घ्या, 37 संख्या तयार झाली. आता 12च्या पाड्यामध्ये 37 आहेत का? नाही आहेत, पण 36 आहे ना. 12 त्रिक 36, कारण 37च्या पेक्षा लहान जवळची संख्या 36च आहे, जी की 12च्या पाड्यामध्ये पाहिजे. आता 12 त्रिक 36, मग 37 मधून 36 वजा करताना 7 मधून 6 गेले 1 राहिला, 3 मधून 3 गेले 0 राहिले, म्हणजेच 1 या ठिकाणी बाकी उरली. आता शेवटचा अंक शिल्लक आहे 5, तो खाली घ्या, म्हणजे या ठिकाणी 15 संख्या तयार होईल. पहा आता 12च्या पाड्यामध्ये 15 आहेत का? नाही आहेत. 12 1 12, 12 दुने 24, 15 पेक्षा 24 संख्या जास्त होते, 15 पेक्षा जवळची लहान संख्या फक्त कोणती आहे? 12च आहे, ही सुरुवातीलाच आहे, 12 1 12. आता 15 मधून 12 गेले, या ठिकाणी 5 मधून 2 गेले 3 उरतात, 1 मधून 1 गेले 0 उरतात, म्हणजे या ठिकाणी बाकी 3 आले. म्हणजेच ही भागाकाराची क्रिया विद्यार्थी मित्रांनो जरी तुम्हाला वाटत असेल संपली, की आमच्या सगळ्या संख्या संपल्यात, आमचा भाग द्यायचा झाला, तरी विद्यार्थी मित्रांनो हे तसं नाहीये. ही भागाकारची क्रिया आणखी पुढे चालते, त्यासाठी दशांश घ्यावा लागतो. ते या ठिकाणी या प्रश्नामध्ये तुम्हाला शिकायला मिळणार आहे. पहा याच्या अगोदरच्या उदाहरणाची तुलना केली तर या ठिकाणी बाकी 0 आलती, पूर्ण भाग बसला होता, समान वाटण्या झाल्या होत्या. इथं समान वाटण्या होणार नाहीये. का होणार नाही? कारण पहा 7575 या संख्येला 12 ने भागताना 631 उत्तर जरी येत असेल तरी 3 बाकी उरते, म्हणजे 3 या ठिकाणी ही संख्या आहे ती शिल्लक राहिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, ती वाढता येणार नाही ह्या 12 जणांना. त्यामुळे याची क्रिया पुढे आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये दशांश चिन्हामध्ये करायची असेल तर ती कशी करायची ते पहा. आता जेव्हा विद्यार्थी मित्रांनो तुमचे सर्व अंक घेऊन होतात आणि बाकी 0 येत नाही तेव्हा काय करायचं नीट बारकाईने पहा. आता पहा 3 हे 12च्या पाड्यामध्ये आहे का? पहा आहे का 12च्या पाड्यामध्ये? नाहीये. सर्व आपले अंक घेऊन झाले. मग अशा वेळेस विद्यार्थी मित्रांनो या 3 संख्याला आपल्याला मोठं कसं करायचं, याला दशक बनवावं लागतं आणि दशक बनवण्यासाठी तुम्हाला पॉइंटचा या ठिकाणी विचार करावा लागतो, पॉइंटचा वापर करावा लागतो. म्हणजे या ठिकाणी असा दशांश चिन्ह द्यायचा, म्हणजे पॉइंट द्यायचा. पॉइंट दिला की विद्यार्थी मित्रांनो पॉइंट हा सोबत स्वतःला शून्याला घेऊन येतो, त्या मित्राला बोलवतो. कारण जसा तुमचा मित्र शून्य आहे तसा शून्याचा मित्र कोण आहे विद्यार्थी मित्रांनो? पॉइंट आहे. मग तो त्याच्यासोबत आता म्हणतो चल आपला मित्र अडचणीत आहे, आता आपल्या दोघांना काम करावं लागेल. म्हणजे दशांश सोबत या ठिकाणी खाली शून्य घ्यायचा. दशांश ही वरची बाजू सांभाळतो, शून्य ही खालची बाजू सांभाळतो. आता पहा ती संख्या 12च्या पाड्यामध्ये जरी नसेल पण 12 पेक्षा मोठी झालेली आपल्याला पाहायला मिळते. मग आता तुम्हाला बघायचंय 30 ही संख्या 12च्या पाड्यामध्ये नाहीये, पण त्याच्यापेक्षा लहान जवळची संख्या कोणती आहे? 12 दुने 24, 2 नंबरला. म्हणून या ठिकाणी 2चा भाग बसेल, 12 दुने 24, 30 मधून आता या ठिकाणी 24 वजा करा. पहा 0 मधून 4 जात नाही, या ठिकाणी 0 कडून वरती लिहा आणि 3 कडून उसणं घ्या विद्यार्थी मित्रांनो. 3 हे तुम्हाला एक मदत करणार आहे, म्हणून 3 कडे 2 राहणार आहेत. आता हातच्याची वजाबाकी करूया. 10 मधून 4 गेले 6 उरतात, 2 मधून 2 गेले 0 उरतात. आता विद्यार्थी मित्रांनो, इथं देखील तुम्हाला वाटतं की आता आम्ही दशांश चिन्ह घेतलंय, मित्राला बोललोय, 0 आलाय, मग काय करायचं? तरी सुद्धा या ठिकाणी बाकी 0 येत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनही या ठिकाणी भागाकार संपलेला नाही. पहा आता ही संख्या पहा, पुन्हा आपल्याला 12 पेक्षा लहानच दिसते. मग हिला मोठं करण्यासाठी आता मात्र तुम्ही त्या दशांशला बोलू शकत नाही, हे सत्य लक्षात ठेवा, कारण तो एकदाच येतो. पण तो जरी एकदा येत असेल तरी तुमच्या हक्काचा सुरुवातीचा मित्र आहे विद्यार्थी मित्रांनो, कोण? 0. तो मात्र आता तुमच्यासोबत कायम येणार आहे. मग त्याला बोलवा, तो मनाने या ठिकाणी येतो, तुम्हाला काहीच करायची गरज नाही. पहा, तो तुमची मदत करतो. 60 संख्या तयार झाली. आता 12च्या पाड्यामध्ये 60 आहे का नाही? आहे. भाग घाला, 12 पंचे 60, म्हणून 60 मधून 60 गेले, या ठिकाणी बाकी 0 उरली. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुमचा भागाकार आला. आता कसं वाचायचं? बरेच विद्यार्थी असं वाचतात 631.25 किंवा 631.25. चुकीचं आहे विद्यार्थी मित्रांनो, याचं वाचन प्रॉपर जमलं पाहिजे. 631.25 असं वाचन या ठिकाणी करावं लागतं. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो दशांश मध्ये उत्तर भागाकाराची क्रिया केल्यानंतर या ठिकाणी बाकी आपल्याला 0 मिळाली आणि भाग बसला 631.25 चा. विद्यार्थी मित्रांनो, आता पाहूया तिसरं उदाहरण. आता पुढच्या लेवलचं उदाहरण आहे. पहा, बारकाईने लक्ष द्या. 4567 या संख्येला 14ने भागायचंय. मग सुरुवातीला एकाच अंकाचा विचार करा. 4 हा एकच अंक आहे जो की 14च्या पाड्यामध्ये नाही. अशा वेळेस आपण 0 या मित्राला बोलवतो जो की आपली नेहमी मदत करतो. आपल्या सुखदुःखामध्ये येणारा अंक आपल्या हक्काचा 0 आहे. मग 14 0 0 या ठिकाणी शून्याचा भाग बसला. आता 4 मधून 0 गेले, या ठिकाणी 4 उरतील. त्यानंतर आता तुम्हाला पुढचा एकच अंक जो दिसतोय तो 5 खाली घ्या, 45 संख्या तयार होईल. आता 14च्या पाड्यामध्ये 45 आहेत का? नाही. पण 14च्या पाड्यामध्ये 45 पेक्षा लहान जवळची संख्या आहे 42. ती किती नंबरला आहे? तो नंबर लिहायला विसरायचा नाही, म्हणजे 14 त्रिक 42. म्हणजे या ठिकाणी वजाबाकी होईल. 45 मधून 42 गेले म्हणजेच 5 मधून 2 गेले 3, 4 4 गेले 0, 3 बाकी उरली. त्यानंतर पुढचा अंक एका वेळेस एकच अंक आपण घेतोय, 6 अंक खाली घ्या, 36 संख्या तयार झाली. 14च्या पाड्यामध्ये 36 आहेत का? नाही, पण 36 पेक्षा लहान संख्या 2 नंबरला आहे, 14 दुने 28. पाडे चांगले पाठ पाहिजेत विद्यार्थी मित्रांनो. आता 36 मधून 28 काय विद्यार्थी डायरेक्ट तोंडी वजाबाकी करतात, जसं सराव करतात त्या पद्धतीने तुम्हाला ते फास्ट मध्ये येणार आहे. परंतु एखाद्या विद्यार्थ्याला वजाबाकी येत नसेल तर त्यांनी हाताची वजाबाकी करायची, 6तून 8 जात नाही. मग आता जर या संख्येतून ही संख्या जात नसेल तर शेजारची संख्या जी असते ती त्याला मदत करते. शेजारचा गुणधर्मच आहे, आपल्याकडे नसेल तर शेजारच्याला मागा, तो तुम्हाला मदत करेल.
म्हणजे 3 हा या 6ला देईल, म्हणजे 16 संख्या तयार होईल आणि 3 1 दिल्यामुळे 3 कडे 2 राहतील. आता 16 मधून 8 गेले 8 राहतात, 2 मधून 2 गेले 0 राहतात, 8 या ठिकाणी बाकी उरली. त्यानंतर शेवटचा अंक या संख्येमधला 7 आहे, तो खाली घ्या, 87 संख्या तयार होईल. आता 14च्या पाड्यामध्ये 87 आहेत का पहा, नाही आहेत. पण 14च्या पाड्यामध्ये 87च्या जवळची अगदी लहान संख्या आहे ती कोणती आहे? 84. ती तुम्हाला पाठच असणं आवश्यक आहे, कारण 14च्या पाड्यामध्ये 14 सक 84 येतं, म्हणून या ठिकाणी आपण 84 घेतो. आता 7 मधून 4 गेले 3 राहिले आणि 8 मधून 8 गेले 0 राहिले, बाकी 3 आली, पण सर्व अंक घेऊन झाले. 4567 किंवा दिलेली कोणतीही संख्या असेल त्यातले सर्व अंक घेऊन देखील बाकी जर शून्य येत नसेल तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी भागाकार संपत नाही, तर तो पुढे जातो. दशांश अपूर्णांकामध्ये दशांश चिन्हातला भागाकार असतो, तो आता या ठिकाणी आपल्याला करायची वेळ आली. नीट बारकाईने पहा. मग आता जेव्हा सर्व अंक घेऊन झाले असतील तरी बाकी शून्य येत नसतील आणि तो जो खालचा अंक आहे तो जर त्या 14 पेक्षा किंवा दिलेल्या संख्येपेक्षा लहान असेल तर अशा वेळेस त्या संख्येला आपल्याला मोठं करावं लागतं. आता मोठं करण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुमच्या मित्राच्या मित्राला तुम्हाला बोलावं लागणार आहे, कारण आता जर आपला मित्र आपली मदत करत असेल तर संकट समय मित्राचा मित्र देखील आपली विद्यार्थी मित्रांनो मदत करू शकतो. त्यामुळे या ठिकाणी दशांश या तुमच्या मित्राला बोलवा. दशांश दिला की विद्यार्थी मित्रांनो त्या संख्येला एक शून्य वाढला जातो, ती संख्या दशक होते आणि जेव्हा ती संख्या दशक होते तेव्हा ती त्या पाड्याच्या मध्ये आपल्याला पाहायला मिळते किंवा त्या पाड्यापेक्षा लहान दिसतेच. म्हणजे या ठिकाणी ती संख्या तयार झाली. हे काम कुणी केले? आपल्या मित्राच्या मित्राने. याला कधीच विसरायचं नाही. दशांश चिन्ह कधी द्यायचं? ज्यावेळेस सगळे अंक घेऊन झाले आणि त्या ठिकाणी ती संख्या तरी देखील लहान दिसत असेल तर तिला मोठं करण्यासाठी, दशक संख्या तयार करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला दशांश चिन्हाचा वापर करायचा आहे. तुमच्या मित्राला बोलवायचं, मित्राच्या मित्राला, म्हणजे या ठिकाणी तो शून्य घेऊन येणार आहे. आता तीच संख्या तयार झाल्यानंतर 14च्या पाड्यामध्ये जरी 30 नसतील तरी 30च्या जवळची लहान संख्या 28 आहे, म्हणजे या ठिकाणी 14 दोन्ही 28 म्हणजे 2चा भाग बसला. आता 30 मधून 28 गेले 2 बाकी उरते, तरी देखील हातच्याची वजाबाकी करायची असेल तर शून्याला हा 3 मदत करणार आहे, 1ची 3 कडे 2 राहणार आहे, 10 मधून 8 गेले 2, 2 हातून 2 गेले 0. या ठिकाणी पहा आता दशांश चिन्हाचा म्हणजेच तुमच्या मित्राच्या मित्रांनी मदत केली, बाकी तरी देखील शून्य आली नाही. मग अशा वेळेस आता तुम्ही त्याच पुन्हा दशांश चिन्हाला मित्राच्या मित्राला आता बोलू शकत नाही, आता आपल्याला तोंड नाहीये बोलवायला, कारण आपण एकदाच बोलू शकतो. हा नियम आहे, भागाकारामध्ये एकदाच दशांश चिन्ह वापरलं जातं. मग आता काय करायचं? आता पुन्हा आपण संकटात सापडलो. मग अशा वेळेस आपला मित्र आपल्या नेहमी सोबत आहे, तुम्हाला सांगितलंय तो तुम्हाला ती संख्या आता मोठी करून देणार आहे, तर तो या ठिकाणी 0 मनाने तुम्ही घेऊ शकता, कारण हा हक्काचा मित्र आहे, तो तुमच्या सोबत कायम असतो. मग या ठिकाणी त्या राहिलेल्या संख्येच्या समोर या ठिकाणी 0 द्या, 20 संख्या तयार होईल. आता 14च्या पाड्यामध्ये 20 जरी नसेल पण दशक या ठिकाणी संख्या तयार झाल्यामुळे तुम्हाला 14 एके 14 म्हणून त्याच्या पाठीमागची संख्या त्यातून वजा करता येईल. आता पहा 20 मधून 14 गेल्यानंतर 6 उरणारे, हातच्याची वजाबाकी या ठिकाणी 10 मधून 4 जाणार आहे, कारण 10 का झाले, या दोन्ही त्याला 1 दिला, या दोनकडे 1 राहिला, 10तून 4 गेले 6, एकातून 1 गेले 0. आता विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर बघितलं तर तुम्ही या ठिकाणी मित्राच्या मित्राला बोलवलं, त्यानंतर तुमच्या मित्राने देखील तुम्हाला मदत केली, एवढं करून देखील बाकी 0 येत नाही, अशी ही उदाहरणं तुम्हाला आता या ठिकाणी पाहायला मिळतात. अशा वेळेस विद्यार्थी मित्रांनो तुमच्या दशांश चिन्हानंतर 2 स्थळापर्यंत उत्तर आपण काढू शकतो. आणि जर तुम्हाला आणखी 3-4 दशांश चिन्हापर्यंत उत्तर काढायचं असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो या व्हिडिओ मधलं सर्वात शेवटचं आणि अतिशय महत्वाचं उदाहरण पहा, जे की बऱ्याच विद्यार्थ्यांना दशांश चिन्ह घेऊन देखील शून्याचा भाग घालवता येत नाही, अशा विद्यार्थ्यांनी आवर्जून लक्ष देऊन पहा. आता 7126 ला 15 ने भागायचंय. सुरुवातीला आपल्याला एकच अंकाचा विचार करायचा आहे, आपण पाठीमागे बोललेलो आहोत. म्हणजे 7 हा अंक 15च्या पाड्यामध्ये नाही, तुमच्या हक्काच्या मित्राला शून्याला बोलवा, म्हणजे 7 मधून 0 गेले 7 राहील. त्यानंतर पुढचा एक अंक खाली घ्या, 71 संख्या तयार होईल. आता 15च्या पाड्यामध्ये 71 आहे का नाही, म्हणजे त्याच्या जवळची संख्या 60 आहे, जी 15च्या पाड्यामध्ये 4 नंबरला आहे, 4चा भाग जाईल, म्हणजे 1 मधून 0 गेले 1, 7 मधून 6 गेले 1 राहिले. आता 11 बाकी राहिले. आता 15 पेक्षा 11 बाकी लहान आहे, म्हणून या ठिकाणी आपण पुढचा अंक घेत असतो जो की 2 आहे, 112 संख्या तयार झाली. आता 15च्या पाड्यामध्ये 112 नाहीये, पण 15च्या पाड्यामध्ये 112 पेक्षा जवळची संख्या आहे, ती म्हणजे या ठिकाणी 105, 15 7 105, 7चा या ठिकाणी भाग बसला. आता 112 मधून 105 वजा करताना 2 मधून 5 जात नाही, म्हणून हा 1 या ठिकाणी या 2 ला मदत करेल, 12 संख्या तयार होईल आणि 1 कडे 0 राहील, म्हणजे 12 मधून 5 गेले 7 उरतात, 0तून 0 गेले 0, 1 मधून 1 गेले 0, म्हणजे 7 बाकी आली. त्यानंतर आता शेवटचा अंक या प्रश्नातला तो खाली घ्या 6, म्हणजे 76 संख्या तयार होईल. आता 15च्या पाड्यामध्ये 76च्या जवळची पाठीमागची लहान संख्या आहे 75, जी की 5 नंबरला आहे, 5चा भाग बसवा, 15 5 75, म्हणजे 76 मधून 75 या ठिकाणी वजा करा, 6तून 5 गेले 1 राहिले, 7 मधून 7 गेले 0 राहिले. आता सर्व अंक घेऊन झालेत तरी देखील या ठिकाणी बाकी 0 आली नाही, म्हणजे 1 आली. अशा वेळेस आपल्याला या ठिकाणी तुमच्या मित्राच्या मित्राला बोलावं लागणार आहे, जो की तुमची मदत करतो. दशांश चिन्ह दिला की त्या संख्येबरोबर 1 0 वाढतो, म्हणजे ती संख्या दशक बनते. आता एवढं करून देखील पहा, 10 ही संख्या 15 पेक्षा लहानच आहे, म्हणजे भाग जाणार नाही. मग आपल्या मित्राच्या मित्राने मदत करून देखील आपली मदत पूर्ण झाली नाही, अशा वेळेस तुमचा मित्र तुम्हाला म्हणतो घाबरू नको, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे, सोबत आहे. तो तुमच्या सोबत येतो. पहा स्वतःला घेऊन पहा 15 0 0, म्हणजेच या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो शून्याचा भाग घालवायचा. हे या ठिकाणी या प्रश्नातलं महत्वाचं या ठिकाणी समजून घ्या. आता 10तून 0 गेले 10च उरणार. पहा आता 15ने तुम्हाला 10ला भागायचंय. मग आता तुमचा मित्र जो की 0 आहे त्यांनी मदत केली. दशांश चिन्ह तर तुम्ही डबल घेऊ शकत नाही, पुन्हा पुन्हा घेऊ शकत नाही, कारण ते एका गणितात एकदाच घेता येतं, हा नियम आहे. मग आता त्या 10ला मोठं करायची जबाबदारी तुमच्या मित्राचीच आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण तो तुमचा मित्र आहे. ठीक आहे, मग तो तुमच्या सोबत असणार आहे, तो तुम्हाला एकदा घेता येतो, तर तो विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला ती संख्या मोठी करून देतो. ती शतक केली तुमच्या मित्राने, आला का नाही मित्र धावून? पहा 100 संख्या तयार झाली. आता 15च्या पाड्यामध्ये 100 नसेल पण 90 आहेत, 15 सक 90, पाठीमागची संख्या घेतली आपण 100च्या, जी की 15च्या पाड्यामध्ये 100 पेक्षा लहान आहे. आता 100 मधून 90 गेले, या ठिकाणी 10 बाकी उरणार आहे. पहा 0तून 0 गेले, 10तून 9 गेले, इकडून हातचा घेतला तर या ठिकाणी तुम्हाला 10तून 9 गेला एकच उरणार आहे, म्हणजे 10च बाकी राहील. तर विद्यार्थी मित्रांनो 2 दशांश स्थळापर्यंत आपण किंमत काढलेली आहे, अजून एका दशांश स्थळापर्यंत किंमत काढू, म्हणजे शून्याची गंमत आणि जादू तुम्हाला समजेल. पहा आता तुम्ही या ठिकाणी दशांश चिन्ह घेऊ शकत नाही, ते एका गणितात एकदाच घेता येतं भागाकारामध्ये, म्हणून या ठिकाणी तुम्ही त्या मित्राच्या मित्राला बोलू शकत नाही, पण तुमच्या मित्राला बोलू शकता राव. आता पहा इथं कसं बोलवलं तसं या स्टेपला देखील तुम्ही बोलू शकता, तो किती वेळेस तुम्हाला मदत करणार आहे. म्हणजे ती संख्या पहा पुन्हा 100 झाली, म्हणजे या ठिकाणी 100 झाली म्हणजेच 15च्या पाड्यामध्ये 6 नंबरला 90 आहेत, म्हणजे परत या ठिकाणी 6चाच भाग बसणार आहे. 100 मधून 90 गेला परत 10च उरणार आहे. असं तुम्ही किती वेळ जरी करत राहिला तरी तुमच्या उत्तरामध्ये 6 6 6 6 म्हणजे 6 या अंकाची पुनरावृत्ती होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. अशा वेळेस थांबायचं. पहा म्हणजेच तुम्हाला तुमचं उत्तर या ठिकाणी पहा मी दाखवतो कसं करायचंय. 475.0. आता हे 6 6 आहे, हे 6 6 तुम्हाला लिहायची गरज नाही, एकच 6 लिहायचे. आणि कोणता अंक डबल आहे, कोणता अंक पुन्हा पुन्हा येतोय, बघा इथं असा पुन्हा पुन्हा तो अंक यायला लागलाय, त्याची आवृत्ती व्हायला लागली, म्हणून या ठिकाणी 6च्या डकरती असं टिंब द्यायचं. आणि हेच विद्यार्थी मित्रांनो तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे 475.06, म्हणजे 6ची आवृत्ती झाली. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं भागाकार म्हणजे काय, तो का व कसा करायचा, या सर्व प्रश्नांची उत्तरं नक्की तुम्हाला मिळाली असतील. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करा, म्हणजे अशाच भागाकारासारख्या अनेक गणिताच्या दर्जेदार व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद.